मंडळी, ही पहा आपल्या बंधूची गाय आहे, विकायची आहे, दुसऱ्यांदा आहे आणि पहिल्या वेळेस 10 लिटर दूध दिलेलं आहे पहा. आणि 27 तारखेला कंप्लीट 9 महिने होते आणि पुढचे किती दिवस घेते काय सांगता येत नाही. हे पहा कास वगैरे अशी आहे. गाय नेवासा खुर्दमध्ये आहे. संपर्कासाठी मोबाईल नंबर देतोय. तर मंडळी, आपले बंधू आनंद भुसारी यांची गाय आहे, तुम्ही गायीसाठी संपर्क करू शकता. नंबर सांग रे, मोबाईल नंबर.
838855321.
हां, पुन्हा एकदा सांग नंबर.
838855321.
तर मंडळी, ही गाय घ्यायची असेल तर नंबर आहे पहा 8308855321. नंबर पुन्हा एकदा सांगतोय 8308855321. तर मंडळी, नंबर पुन्हा एकदा सांगतोय 8308855321. या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आपल्या बंधूची गाय आहे, गाय आहे नेवासा खुर्दमध्ये.